नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकोणतीस जुलैला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत नागपंचमी. नागपंचमी हा सण श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी विशेष नागदेवतेची पूजा केली जाते. यंदा श्रावण महिन्यातील नागपंचमी हा सण मंगळवारी म्हणजेच अठ्ठावीस जुलैला असणार आहे. श्रावण महिना हिंदू धर्मात खूप शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्यात अनेक उपवास, व्रतवैकल्य केली जातात. या महिन्यात अनेक सण समारंभ साजरे केले जातात. अगदी घरगुती सणांचाही हा महिना विशेष मानला जातो. श्रावण महिना हा भगवान शंकरांचा प्रिय महिना समजला जातो. nagdevta सुद्धा भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांना सर्वाधिक प्रिय असल्याचे मानले जाते. nagdevta भगवान शंकर यांच्या गळ्यात आहे, तर भगवान विष्णू हे शेष नागावरच विसावतात. नागदेवतेला पाताळ लोकचे स्वामी समजले जाते. धार्मिक मान्यतेनुसार नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने त्यांची कृपा ही आपल्यावरती कायम राहते आणि nagdevta घराचे रक्षण करतात. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केल्याने धन समृद्धी प्राप्त होते. या व्यतिरिक्त ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष आहे तर हा दोष टाळण्यासाठी देखील त्या व्यक्तीने नागपंचमीचे व्रत करून नागदेवतेची पूजा करावी, त्याला या दोषातून मुक्ती मिळते. नागपंचमीच्या दिवशी काही ठिकाणी नागदेवतेला दूध आणि साळ नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी सकाळीच अनेक जण ग्लासमध्ये किंवा एखाद्या भांड्यात दूध घेऊन नागाच्या चित्रासमोर किंवा वारुळासमोर ठेवून देतात. अगरबत्ती लावून विविध धार्मिक पूजा करतात. या दिवशी नागाचे दर्शन घेणे हे अधिक शुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी गरुड देवाने तक्षक नावाच्या नागाला अभय दिले होते, तेव्हापासूनच नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्याची परंपरा आहे. नागपंचमीचा सण हा अतिशय विशेष असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून केल्या जातात. तर या नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला असे काही पदार्थ आहेत जे चुकूनही खायचे नाहीत. तसेच या दिवशी झोका खेळला जातो आणि म्हणून या दिवशी शास्त्रानुसार एक तरी झोका हा का खेळावा, हा झोका खेळल्याने कोणते शुभ फळ प्राप्त होते, तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये, तसेच या दिवशी चुकूनही या दोन गोष्टी तुम्हाला अजिबात करायच्या नाहीत.
तर याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या एकोणतीस जुलैला मंगळवारी हा श्रावण महिन्यातील पहिलाच नागपंचमी सण आलेला आहे आणि या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टींची आवर्जून काळजी घ्यायची आहे, काही नियमांचं पालन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. नागपंचमी हा आपल्या हिंदू धर्मातील पारंपरिक सण असून हिंदू समाजात याला खूप महत्त्व आहे. या शुभ दिवशी संपूर्ण भारतातील लोक नागाची पूजा करतात. भक्तांना साप भगवान शिवाशी जोडलेले दिसतात आणि म्हणून सद्भावना, समृद्धी आणि संरक्षणासाठी परमेश्वराची प्रार्थना करतात. पुराणिक कथेनुसार या नागपंचमीच्या दिवशी नागांना देवताचं रूप मानून त्यांची पूजा केली जाते आणि त्यामुळे या दिवशी प्रत्येकाने नागदेवतेची पूजा ही आवर्जून करावी. यामुळे आपल्या कुंडलीतील राहू, केतू, कालसर्पदोषाचा त्रास हा कमी होतो, आपल्या जीवनातील अडचणी या दूर होतात आणि मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तर आपल्याला या दिवशी नागदेवतेची पूजा ही करायचीच आहे, सोबतच आपल्याला भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा करायची आहे, कारण शिवशंकरांना नाग हा अतिशय प्रिय आहेत आणि ते त्यांच्या गळ्यामध्ये वसुकी नावाचा जो नाग आहे तर तो त्यांच्या गळ्यामध्ये ते नेहमी परिधान करत असतात आणि त्यामुळेच या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा करायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही असे पदार्थ आहेत जे चुकूनही खायचे नाहीत. त्यामध्ये पहिला पदार्थ आहे ते म्हणजे तळलेले पदार्थ. तर या दिवशी कोणतेही पदार्थ हे आपल्या घरामध्ये तळू नये, तसेच त्या पदार्थांचं सेवन देखील या दिवशी केलं जात नाही आणि म्हणून आपल्याला ही एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. आता बघा, पवित्र श्रावण महिना सुरू आहे, नव्याण्णव टक्के लोक मांसाहार करत नाही, परंतु एक टक्का लोक जी आहे तर ती श्रावण पाळत नाही आणि श्रावण महिन्यामध्ये सुद्धा मांसाहार करतात. परंतु नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाहीत, सात्विक पदार्थ जे आहेत तर तेच तुम्हाला खायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही तवा जो आहे तर तो वापरू नका, म्हणजे लोखंडी तवा जो असतो तर तो नागाच्या फणी समान मानला जातो, त्यामुळे या दिवशी तवा जो आहे तर तो वापरला जात नाही आणि तव्यावरती देखील कोणतेही पदार्थ जे आहे तर ते बनवले जात नाही. तसेच लोखंडाची कढईसुद्धा या दिवशी वापरू नये. त्याचबरोबर या दिवशी चाकू, सुरी, विळी जे आहे तर त्यांचा उपयोग देखील करू नये.
या दिवशी आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून अलंकार घालून नागदेवतेची पूजा जी आहे तर ती करायची आहे. तसेच या दिवशी जर तुम्हाला कुठे एखादा साप दिसला तर त्यांना इजा न करता त्यांचे संरक्षण करायचं आहे. चुकूनही सापाला तुम्हाला मारायचं नाही. या दिवशी जर तुम्ही सापाची हत्या केली तर याचे तुम्हाला आयुष्यभर वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात आणि असं करणं एक पाप मानलं जातं. तसेच या नागपंचमीच्या दिवशी जमीन नांगरणे आवर्जून टाळावे, ते चांगले नाही, कारण त्याखाली राहणाऱ्या सापांना इजा होऊ शकते. नागपंचमीच्या काळामध्ये झाडे तोडणे, फुलं तोडणे आवर्जून टाळावे. साप अनेकदा झाडांमध्ये सुद्धा घरं बनवतात आणि त्यांना तोडल्याने त्यांचा अधिवास जो आहे तर तो नष्ट होऊ शकतो. तसेच या दिवशी सापांना इजा न करणे सुद्धा महत्त्वाचे आहेत. नागपंचमीची मुख्य श्रद्धा सापांसह सर्व प्राण्यांवरती दया दाखवणे. या नागपंचमीच्या दिवशी नागांमध्ये नागतत्व जे आहे तर ते जागृत असतं, त्यामुळे या दिवशी नागांची पूजा जी आहे तर ती आवर्जून करावी. तसेच नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान केल्याने आनंदाच्या आणि सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या कार्यरत होत असतात आणि म्हणून या दिवशी कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया नवीन वस्त्र जे आहे तर ते आवर्जून परिधान करत असतात. भावाच्या प्रगतीसाठी आणि त्याच्या उन्नतीसाठी या दिवशी नागदेवतेची पूजा करून प्रार्थना करत असतात. तसेच या नागपंचमीच्या दिवशी जी स्त्री नागाच्या चित्राची किंवा नागाच्या प्रतिमेची पूजा करते तिला शक्तितत्व प्राप्त होते असं म्हटलं जातं. या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे भगवान शिवांच्या सगुण रूपाची पूजा करणे असे मानले जाते. या नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र हे का घातले जातात तर जेव्हा सत्येश्वरीच्या भावाचा मृत्यू झाला तेव्हा तिचा शोक पाहून नागदेवतेने सत्येश्वरीला नवीन वस्त्र आणि नवीन दागिने दिले होते आणि ते तिला परिधान करायला सांगितले. आणि जेव्हा हे सगळं पाहून सत्येश्वरी ही समाधानी झाली आणि म्हणून या दिवशी नवीन कपडे किंवा अलंकार जे आहेत तर ते परिधान केले जातात. तसेच या दिवशी स्त्रिया हातावरती मेहंदीसुद्धा काढतात, कारण सत्येश्वरीला वाटले होते की nagdevta जे आहेत तर ते तिला सोडून जातील. जे nagdevta तिच्या सत्येश्वर भावाच्या दुःखामध्ये सत्येश्वरीला साथ देण्यासाठी होते आणि त्यामुळे nagdevta हे सोडून जाण्याच्या भीतीने सत्येश्वरीने नागदेवतेकडून वचन घेतले होते की तुम्ही मला कधीच सोडून जाणार नाहीत. तेव्हा हे वचन देताना नागदेवतेचे काही ठसे जे आहेत तर ते सत्येश्वरीच्या हातावरती उमटले होते आणि तेव्हापासूनच ज्या महिला असतात, स्त्रिया असतात तर त्या हातावर मेहंदी काढत असतात. त्याचबरोबर नागपंचमीला तुम्ही बघितलं असेल एक तरी झोका हा घेतला जातो, त्याला मानाचा झोका असं म्हटलं जातं. बऱ्याच तुम्ही बायकांचं ऐकलं असेल की आज एक तरी झोका हा आवर्जून खेळावा. त्या झोक्यामागे काय कारण आहे तर सत्येश्वरच्या मृत्यूनंतर दुसऱ्या दिवशी सत्येश्वरीला nagdevta दिसले नाही आणि यामुळे ती सैरभैर झाली आणि जंगलामध्ये भटकू लागली आणि भटकत असताना ती झाडांच्या फांद्यांमध्ये अडकून पडली आणि जेव्हा ती खाली पडली तेव्हा तिला नागदेवतेने सत्येश्वराच्या रूपात येऊन तिला भेट दिली आणि ते पाहून सत्येश्वरी खूप आनंदी झाली आणि उंच उंच असे झोके घेऊ लागली. आणि म्हणून मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की हा झोका जसा जसा उंच जातो तशी आपल्या भावाची प्रगती देखील उंच उंच होत जाते, वाढत जाते. आणि जसे जसे हे झोके खाली येतात तसे तसे भावाच्या आयुष्यातील दुःखे, संकट, अडचणी जे आहेत तर ते कमी होतात. आणि म्हणूनच नागपंचमीला स्त्रिया एक तरी झोका हा आवर्जून घेतात. तसेच या नागपंचमीच्या दिवशी भगवान शिवांची, भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांचा कृपा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये तर या दिवशी बघा तळण तळू नये, चाकू, सुरी, लोखंडी तवा आणि कढई यासारख्या वस्तू वापरू नये. तसेच गरम जेवण जे आहे तर ते सुद्धा जेवू नये. त्याचबरोबर या दिवशी केस देखील धुवू नये. या दिवशी केस धुतले तर नागाच्या तोंडामध्ये केस जातात असं म्हणतात आणि म्हणून नागपंचमीला केस देखील धुतले जात नाही. त्याचबरोबर या दिवशी कोणाशीही वाद विवाद, कटकटी, भांडणे जे आहेत तर ते सुद्धा करू नये. पशु पक्षी जनावरांना देखील या दिवशी त्रास देऊ नये. झाडांची पानं आणि फुलं देखील या दिवशी तोडू नये. तर यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या या दिवशी आवर्जून पाळल्या जातात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.